अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपानं आघाडी घेत खासदार सुजय विखे पाटील यांना पुन्हा मैदानामध्ये उतरवलंय. दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण यावर निलेश लंके यांच्या निमित्ताने गूढ निर्माण झाले. मात्र आमदार लंके यांनी आपली इच्छा राखत अजूनही स्वतः स्पष्ट केली नसून परंतु ते शरद पवार यांना वारंवार भेटत आहेत. मात्र त्यांचा अजून अधिकृत पक्षप्रवेश झाला नाही आणि या पार्श्वभूमीवर आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांना तुतारी आपण हातात घेणार की लंके साहेब असा प्रश्न विचारताच साहेबांनी अजून मला काही सांगितलेलं नाही, पण दोघांपैकी एक जण फिक्स असून तुतारी ही वाजणारच असं म्हटलं आहे. त्यामुळे लंके दाम्पत्यापैकी लोकसभेची उमेदवारी नेमकी कोण करणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे.
ताई, अजितदादा गटातून शरदचंद्र पवार गटात प्रवेश झाला, आता तुतारी तुम्ही वाजवणार का लंके साहेब तुतारी वाजवणार?
साहेबांनी अजून मला काही सांगितलेलं नाही, पण दोघांपैकी एक उमेदवार नक्कीच आहे लंके घराण्यातला.
म्हणजे नक्की तुतारी तुम्ही वाजवणार आहेत का लंके साहेब वाजवणार?
ते मला अजून सध्या तरी काही सांगता येत नाही, पण एवढ्यात कळेल आता कोण वाजवणार, लंके साहेब का मी.
परंतु
दोघातून एक जण आहे फिक्स.